यावर्षी उन्हाळ्यात तापमानाने कहर केल्यानं वृक्षाचे महत्त्व सर्व नागरिकांना समजले असल्याने प्रत्येकजण यावर्षी वृक्ष लागवडीकडे वळताना दिसत आहे चोपडा तालुक्यातील पंचायत समितीचे गट विकास अधिकारी रमेश वाघ यांनी वर्षभरामध्ये एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे त्याची सुरुवात आज वडती या गावापासून करण्यात आली वळती येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शाळा माध्यमिक शाळेचे विद्यार्थी पंचायत समितीचे अधिकारी यांनी वृक्ष दिंडी काढून वाजत गाजत अडीच हजार वृक्षांची लागवड केली यावर्षी एक लाखाचा वृक्ष लागवडीचा संकल्प आहे येणाऱ्या तीन ते चार वर्षांमध्ये चोपडा तालुका वृक्ष लागवड करून हिरवगार करण्याचा मानस असल्याचे गट विकास अधिकारी रमेश वाघ यांनी सांगितले यावेळी गट विकास अधिकारी रमेश वाघ सरपंच देवीदास धनगर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉ प्रदीप लासूरकर गटशिक्षण शिक्षण अधिकारी अविनाश पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक शिक्षक पंचायत समितीचे कर्मचारी अंगणवाडी सेविका विद्यार्थी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते दोन हजार चोवीसचा चा पावसाळा हवामान खात्याने एकदम चांगला भविष्य आपल्यासाठी वर्तवलेला आहे आणि त्याचे गणित आपण बघू चोपडा तालुक्यामध्ये आज पहिला कार्यक्रम म्हणजे वडती बोरखेडा ग्रुप ग्रामच्या ग्रामपंचायतीमध्ये जवळपास अडीच हजार वृक्ष येथील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच सन्मान्य सरपंच सदस्य सर्व विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य माजी सदस्य पदाधिकारी गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक महिला हायस्कूलचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी जिल्हा परिषदचे विद्यार्थी विद्यार्थिनी सर्व शाळांचे शिक्षकवृंद पंचायत समितीचे कर्मचारी आणि खास करून या गावचे ग्रामसेवक हो। यांनी जी मेहनत घेतली ती एकाच वेळेस अडीच हजार वृक्ष लावण्याचा एक संकल्प त्यांनी केला होता आणि तो आज आपण पूर्ण केलेला आहे परंतु एवढ्यावरच न थांबता आपल्या चोपळा तालुक्यात एक मी तालुक्याचा ग्रामीण भागाचा गटविकास अधिकारी म्हणून आपल्याला पूर्ण तालुक्यात जवळपास ह्या वर्षी एक लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट मी घेतलेलं आहे